ब्राह्मणांबद्दल एवढी वक्तव्य करू नका. ब्राह्मण मुख्यमंत्र्याच्या तुम्ही हातात आहात. ब्राह्मणांच्या शासनात तुम्ही काम करता, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. बाजीप्रभू नसते तर महाराज जिवंत नसते. तुमचे महाराज पळून गेले. Who is biological father of Shivaji हेही लोकांना सांगा. संभाजी महाराज अय्याश होते हेही सांगा. ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका. तुम्ही सगळे मराठे एकत्र करा, एक दिवस ब्राह्मणांची ताकद दाखवू. तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहीत पडलं नसतं. अशा आशयासोबतच कितीतरी शिव्या आणि आक्षेपार्ह विधानं करून एका प्रशांत कोरटकर नावाच्या माणसानं इतिहासकार इंद्रजीत सावंत यांना मध्यरात्री धमकीचा फोन केलाय. जातीय तेढ निर्माण करणारे मुद्दे आणि छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलची अनेक वादग्रस्त विधानं कॉलमध्ये केल्यानंतर महाराष्ट्राचं वातावरण हे चांगलंच चिघळलंय. पण नेमकं प्रकरण काय आहे? कोण आहे प्रशांत कोरटकर? कोण आहे इंद्रजीत सावंत? छावा चित्रपट आल्यानंतर इंद्रजीत सावंत यांना कशामुळे धमकीचे फोन येत आहेत या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. छावा सिनेमाचा ट्रेलर आल्यापासूनच अनेक कारणांनी हा सिनेमा वादात अडकत होता. चित्रपट रिलीज झाल्यानंतरही देखील काही वाद निर्माण झाले. म्हणजे अगदी दोन चार दिवसांपूर्वी गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना प्रश्न विचारले होते. चित्रपट आल्यानंतर ऐतिहासिक दृष्टिकोनातून माहिती जाणून घेण्यासाठी प्रसार माध्यमांनी इतिहासकार इंद्रजीत सावंत यांचं मत जाणून घेतलं होतं. सावंत यांनी चित्रपटाचं कौतुक केलं, पण सोबतच काही मुद्द्यांवरती प्रश्न उपस्थित केले. म्हणजे जसं की शिर्के कुटुंबाला आणि सोयराबाई यांना चुकीच्या पद्धतीने दाखवलं गेलंय असं सांगून त्यांनी काही ऐतिहासिक संदर्भ देखील दिले होते. म्हणजे याबद्दल ते म्हणतायत की संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकरब खानाकडे कुणी पकडून दिलं ही मांडणी मी पुराव्याच्या आधारे केली आहे. फ्रान्सिस मार्टिनने त्याची डायरी लिहिली असून ती समकालीन डायरी प्रसिद्ध आहे. इंग्रजी भाषेत तेव्हाच ती ट्रान्सलेट देखील केली गेली होती. त्यानुसार संभाजी महाराज यांना पकडून देण्यापाठीमागे काही ब्राह्मण होते असं त्यात दिसून येतंय. त्यांनी या पुराव्याबद्दल सांगितल्यानंतर हा धमकीचा कॉल त्यांना आलाय. कॉलमध्ये सावंत हे ब्राह्मण द्वेषी आहेत असा एक प्रकारचा आरोप त्या माणसाचा असल्याचं दिसतंय. या आरोपाबद्दल इंद्रजीत सावंत म्हणतायत की फ्रान्सिस मार्टिनची डायरी हा एक पुरावा आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी मी फ्रान्सिसला सांगायला गेलो नव्हतो की त्यात ब्राह्मणांनी संभाजीराजांना पकडून दिलं. इतिहास मांडताना जशाचा तसा मांडला पाहिजे, त्यात ब्राह्मण द्वेष नाहीये. माझे सर्व पुस्तके पहा, मी पुराव्यासहित मांडत आलोय. मी खरा इतिहास सांगितल्यावर समजा समाजात द्वेष करतोय असं कोणाला वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही, असं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलंय. आता कॉल करणारा प्रशांत कोरटकर नावाचा हा व्यक्ती आहे तरी कोण, हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. आता सावंत यांना जो कॉल आला होता ती रेकॉर्डिंग इंद्रजीत सावंत यांनी त्यांच्या फेसबुकवरती टाकली.
त्यात आपण नागपूर येथून प्रशांत कोरटकर बोलत असल्याचा दावा कॉलमध्ये केला गेलाय. सोबतच आपलं नाव गुगलवर शोधायलाही तो सांगतोय. आता हे जे नाव पुढे येत आहे तो व्यक्ती मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांच्या जवळचा माणूस असल्याचं बोललं जात आहे. त्याच्या सोशल मीडियावरती अनेक राजकीय नेत्यांसोबत त्याचे फोटो देखील दिसत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून तो पत्रकार असल्याचं बोललं जात आहे. सोबतच माझा विदर्भ नावाचं एक युट्यूब चॅनल असल्याचं दिसतंय. रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर अनेक जण त्याला आता कॉल करत आहेत, पण सध्या कॉल लागत नाहीयेत असं सध्या बोललं जातं. तर दुसऱ्या बाजूला या प्रकरणात नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांनी आपण इंद्रजीत सावंत यांना ओळखतही नाही आणि आपल्या नावाने कोणीतरी खोडसाळपणा केला असल्याचा दावा केला असून नवीन तंत्रज्ञानाचा गैरवापर करून कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करत असल्याचं ते म्हणतात. याआधी पंधरा वेळा आपलं फेसबुक हॅक करण्यात आलेलं आहे. आपला नंबर सुद्धा हॅक झाल्याचा दावा कोरटकर यांनी केलाय. तर सावंत यांनी अगोदर आपल्याशी बोलून फेसबुक पोस्ट करायला हवी होती असं त्यांचं म्हणणं आहे. आता या संदर्भात पोलिसांमध्ये आणि सायबर पोलिसांकडे तक्रार देणार असून इंद्रजीत सावंत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. पण त्यांचं हे म्हणणं सावंत यांनी खोडून काढलं आहे. म्हणजे इंद्रजीत सावंत म्हणतायत की माझ्याकडे ट्रू कॉलरवरती जो नंबर आलाय त्यात त्याने जे नाव सांगितलंय ते तेच नाव आहे, उलट चोराच्या उलट्या बोंबा असं होत आहे असं सावंत यांचं मत मांडलेलं आहे. आता सध्या तरी सोशल मीडियावरती या प्रकरणामुळे वातावरण चांगलंच पेटलेलं दिसतंय. तसंच प्रशांत कोरटकर यांनी देखील दिलेलं स्पष्टीकरण अनेकांना पटलेलं नाही. आता या सगळ्यात देवेंद्र fadnavis यांचं नाव आलं असल्यानं राज्य सरकार यावर काय भूमिका घेत आहे हे पाहणं देखील तितकंच उत्सुकतेचं असणार आहे. पण आता मराठा विरुद्ध ब्राह्मण या सुरू होत असलेल्या वादाकडे तुम्ही कशा पद्धतीनं पाहताय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.